महाराष्ट्रातील या घटनेनंतर अक्षरशः सर्वत्र खळबळ उडाली. गरीब आई वडील होते आणि त्यांनी आपल्या एकुलत्या एक मुलीला खूप शिकवलं, तिला उच्च पदावर नेलं, परंतु मुलीने पुढे जे त्यांच्यासोबत केलेलं आहे आणि तिच्यासोबत जे झालेलं आहे, ही घटना पाहून तुम्हालाही राग येईल, तुमच्याही तळपायाची आग मस्तकाला जाईल, कारण की गरीब आईवडिलांसोबत अशा प्रकारचं कृत्य तिनं केलेलं आहे. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता त्या छोट्याशा गावामध्ये आणि गावाच्या टोकाला या मुलीचं घर होतं, म्हणजे तिथे आईवडील आणि ती मुलगी राहत होती. आता रामू आणि कमला गरिबीत आयुष्य जगत असलेले हे जोडपं मेहनतीनं प्रामाणिकपणाने खूप कष्ट करत होतं, परंतु मुलगी असं काही करेल असं त्यांना कधी आयुष्यात वाटलंही नसेल. रामू रोज शेतमजुरीला जात असे. उन्हातानात, पावसाळ्याच्या चिखलात, थंडीच्या थरथरीत कष्ट थांबत नसत. कमला गावातल्या श्रीमंत घरात धुनी भांडी करायची. त्या दोघांनी आपल्या पोटाला चिमटा काढून एकच स्वप्न डोळ्यासमोर ठेवलं होतं की मुलगी शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, तिचं आयुष्य आपल्यासारखं धडपडीत जाऊ नये असं त्यांना सतत वाटायचं. म्हणून त्यांनी काबड कष्ट करण्याचा निर्णय घेतला. त्यांची मुलगी माया गव्हाळवर्ण, टपोरे डोळे आणि तेजस्वी बुद्धीची होती. लहानपणापासूनच ती हुशार होती. गावच्या शाळेत नेहमी ती पहिली यायची. शिक्षकसुद्धा म्हणायचे, माया ह्या गावचं नाव उज्ज्वल करेल. परंतु ती पुढे आपल्याच आईवडिलांसोबत असं काही करेल की त्या शिक्षकाला वाटलं नसेल, आईवडिलांना सुद्धा वाटलं नसेल की आपली माया जी आहे अशा प्रकारचं कृत्य आपल्यासोबतच करेल. पण हुशार मुलगी शिकवणं म्हणजे गरीब आईवडिलांसाठी रोजचं युद्धच आहे. रामूला कधी दुपारचं जेवण मिळायचं नाही, कारण शेतमजुरीतले जे पैसे होते ते तिच्या खर्चासाठी जायचे. महाराष्ट्रातील अशा अनेक गरीब कुटुंबांची अवस्था आहे की त्यांना अगदी दोन वेळेचं जेवणसुद्धा मिळत नाही आणि त्यांच्या मुलाबाळांना मग शिक्षण हे द्यावंच लागतं. मग अशा प्रकारची धडपड त्यांची चालूच असते. मग रामू आणि कमला यांच्यासुद्धा सोबत असंच घडलेलं आहे. त्यांची हुशार मुलगी शिकवणं म्हणजे गरीब आईवडिलांसाठी रोजचं युद्धच असतं. आता ज्यांच्याकडे पैसा आहे, अन्नधान्य खाण्याची व्यवस्था आहे, त्यांना या गोष्टी जरा समजण्यात अडचणच येणार, कारण की अशा गोष्टींवर त्यांचा लगेच विश्वास बसणार नाही. कारण की खरोखरच असे गरीब लोक आहेत की अक्षरशः त्यांचं दोन वेळेचं अन्न म्हणजे दोन वेळेचं जेवण त्यांना मिळणं अवघड होतं. आता कधीकधी घरात धान्य नसायचं तेव्हा माया आईकडे म्हणायची, आई मी शाळेत नको जाते, मीही तुझ्यासोबत कामाला जाते. पण कमला तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणायची, बाळा आम्ही भुकेलेलो राहू, पण तू शिकायचं थांबायचं नाहीस, शिक्षण हेच तुझं शस्त्र आहे. मायाच्या डोळ्यातून पाणी यायचं, पण ती आईवडिलांना म्हणणं सांगायची आणि तसं म्हणायची की मी सुद्धा तुमच्यासोबत कामाला येते.
हळूहळू दिवस गेले. मायाने 10वी 12वी उत्तम गुणांनी पूर्ण केली. गावातल्या लोकांनी तिचं कौतुक केलं. तिला शहरात कॉलेजमध्ये प्रवेश मिळवला. तो दिवस रामू कमलासाठी मोठा सणच असायचा. त्यांनी आपल्याला न मिळालेले शिक्षण मुलीला मिळालं म्हणून आनंद साजरा केला. रामूने मुलीला शहरात सोडताना सांगितले, बाळा आम्ही गरीब आहोत, पण तुला शिकण्यासाठी कधीही पाठीमागे राहिलो नाही. तू फक्त आम्हाला विसरू नकोस, असं तिला एकदा तिचे बाबा म्हणाले होते. ती म्हणाली, बाबा तुम्ही माझं सर्वस्व आहात, मी तुम्हाला कसं विसरेन. परंतु पुढे मुलगी मोठी झाल्यानंतर आणि तिने शिक्षण पूर्ण घेतल्यानंतर आणि तिचे विचार मोठे झाल्यानंतर पुढे त्यांच्या आयुष्यात असं काही होईल हे आईवडिलांनी म्हणजेच रामू आणि कमला यांना कधीही वाटलं नसेल. माया शहरात गेली. सुरुवातीला ती आईवडिलांना पत्र लिहायची, फोन करायची, पण शहराचं जग वेगळंच होतं. नवे मैत्रीण, आधुनिक जीवनशैली, पार्ट्या, नोकरीची स्पर्धा, ती हळूहळू त्या वातावरणात गुंतत गेली. आता मायाने पदवी पूर्ण केली आणि तिला परदेशात मोठ्या पदावर चांगली नोकरी मिळाली. एका मोठ्या कंपनीत तिला स्थान मिळालं. पगार चांगला होता. काही वर्षातच तिची भरभराटी झाली. आता मायाचे जे आहे विचार बदलले, अति आधुनिक झाली, तिची जीवनशैली बदलली, पार्ट्या, नोकरीची स्पर्धा, ती हळूहळू त्या वातावरणात गुंतत गेली. आता तिची जी सर्वच जीवनशैली, तिचे सर्वच विचार जे होते ते मोठे झाले. तिची विचारशैली जी आहे ती पूर्णपणे बदलली. मग हळूहळू आईवडिलांचं तिला ओझं वाटू लागलं. त्यांची गावठी भाषा, त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टी तिला शहरातल्या लोकांसमोर लाजीरवाण्या वाटू लागल्या. आता मुलगी मोठी झाल्यानंतर चांगल्या पदावर आहे म्हटल्यानंतर गावकऱ्यांना वाटलं की आता रामू आणि कमला यांचं जे आयुष्य आहे ते बदलून गेलेलं आहे. ते आता मुलगी जी आहे त्यांचं सर्वच बघणार आहे, ते अगदी आरामात राहतील असं गावकऱ्यांना वाटलं. पण गोष्ट इथं तर वेगळीच आहे, घटना इथे तर वेगळीच घडलेली आहे. मायाने या सर्वांपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला. मायाने तर पदवी पूर्ण केली, तिला चांगलीसुद्धा परदेशात नोकरी मिळाली, मोठ्या कंपनीत तिला स्थान मिळालं, चांगला पगारसुद्धा होता. परंतु काही वर्षात तिने स्वतःचं तिथे घरसुद्धा घेतलं, कार घेतली आणि ते आता मोठ्या पदावर होती. मात्र आईवडील गावातच होते, अजूनही मजुरी करत होते. तुटक्या झोपडीत घरात त्या राहत होते. त्यांना वाटायचं मुलगी मोठी झालेली आहे, आता ती आपल्याला सांभाळेल. पण मायाकडून मात्र क्वचितच जो होता तो फोन येत होता, म्हणजे ती दुर्लक्ष करत होती. हे आईवडील जे होते, आईवडिलांनी जवळच एक स्टेशन होतं आणि त्या स्टेशनवर सुद्धा काम करण्याचा त्यांनी निर्णय घेतला होता. आपल्या देशातील अनेक तरुणांना अमेरिका आणि युरोपमध्ये जाऊन मोठ्या पगाराची नोकरी मिळवण्याचं स्वप्न असतं आणि यासाठी ते खूप चांगला अभ्यास करतात, शिक्षण घेतात आणि परदेशात नोकरीची संधी मिळवतात. पण काही वेळा परदेशात गेल्यानंतर मुले आपल्या घराला आणि कुटुंबाला विसरतात आणि अशीच तक्रार पालक करताना दिसतात.
त्यांनी मुलांसाठी खूप मेहनत घेतलेली असते, पण परदेशात विदेशात जाऊन मुलं त्यांना विसरून जातात अशी त्यांची खंत असते. आणि आपल्या एकुलत्या एका मुलीला चांगल्या नोकरीसाठी लंडनमध्ये या जोडप्यानं पाठवलं होतं, पण ती तिथे स्थायिक झाली. आणि आता हे जे आजोबा म्हणजे आई वडील आहेत ते लोकल ट्रेनमध्ये मिठाई विकून पोट भरत आहेत. म्हणजे जवळच आता त्यांना काम तर होईना, मग ते जवळच एक स्टेशन आहे आणि त्या स्टेशनवर जाऊन आपली मिठाई म्हणजेच मिठाई ते दोघे बनवतात आणि तिथे जाऊन विकतात. तर याच ट्रेनमध्ये मिठाई विकताना ते वडील दिसले होते आणि मग आपल्या मुलीला चांगलं शिक्षण दिलं आणि तिला लंडनमध्ये नोकरीसाठी पाठवलं. पण लंडनमध्ये गेल्यावर तिने आपल्या आईवडिलांशी कोणताही संबंध ठेवला नाही. त्यामुळे आता ते त्यांच्या 70 वर्षीय पत्नीसोबत कसे तरी दिवस काढत आहेत. आजी मिठाई बनवते म्हणजे आई मिठाई बनवते आणि ते आजोबा म्हणजे जे वडील आहेत ते ट्रेनमध्ये विकून जे काही पैसे मिळतात त्यावर आपली गुजारण करतात. मग ट्रेनमध्ये एका व्यक्तीने ही संपूर्ण जी कथा आहे ती सोशल मीडियावरती मांडलेली आहे. तो म्हटला की आजी मिठाई बनवते आणि आजोबा जे आहेत ते ट्रेनमध्ये तीच मिठाई विकून पैसे मिळवतात, असं त्याने एक रिपोर्टिंग केलेलं आहे. आणि त्यानंतर अनेक लोकांनी या जोडप्याला या जोडप्याबद्दल सहानुभूती व्यक्त केलेली आहे आणि काही जण त्यांना आर्थिक मदत करण्याची सुद्धा तयारी दाखवत आहेत. तर काही जणांनी मुलीवर जोरदार टीका केलेली आहे. दुसरीकडे काही लोकांनी या वृद्ध जोडप्यावरही टीका केलेली आहे. त्यांनी आपल्या मुलीला योग्य संस्कार दिले असते तर ती कदाचित त्यांना सोडून गेली नसते, असंही त्यांचं म्हणणं येत आहे. परंतु आईवडील आपल्या मुलांसाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात त्यांना शिकवण्यासाठी. मग त्यांनी थोडा हट्ट केला तर ते मग त्यांचे हट्ट पुरवावेच लागतात. अशी ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.